Mansi Alankar bridal कलेक्शनमध्ये विविध दागिने सध्या स्टॉकमध्ये आलेले आहे. त्यातलाच हा एक कॉम्बो सेट आहे. अतिशय सुंदर लग्नविधीसाठी नऊवारीवर किंवा पैठणीवर अतिशय शोभून दिसेल असा हा मोतीचा संपूर्ण सेट सध्या स्टॉकमध्ये आहेत. यातल्या प्रत्येक याच्या विविध डिझाईन्स आणि पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे. सुंदर असा अर्धचंद्राचा खोपा आहे, यात देखील डिझाईन्स उपलब्ध आहेत. असा चिंचपेटी लफ्फा आहे. तीन पदरी अशी सुंदर अशी माळ देण्यात आलेली आहे, खूप सुंदर दिसणार. त्यासोबतच तन्मणी आहे. तन्मणीचे विविध पेंडंटचे डिझाईन देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. तोडे देण्यात आलेले आहेत. मोती तोड्यांमध्ये देखील आधुनिक, पारंपरिक अशा विविध डिझाईन्स आपल्या स्टॉकमध्ये अवेलेबल आहे. त्यासोबतच हा पूर्ण मोतीकाम असणारा असा हा बाजूबंद आहे, ज्याचा तुम्ही चोकर म्हणून देखील उपयोग करू शकता. अतिशय सुरेख आहे. यासोबतच कानवेलच्या देखील विविध डिझाईन्स, विविध पर्याय उपलब्ध आहेत. इयरकफ आहे, अगदी ब्रायडलला शोभून दिसतात असे सुंदर बेस्ट क्वालिटी इयरकफ आहे, नथ आहे. यासोबतच अनेक विविध दागिने आमच्या स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. आपणाला पाहिजे असल्यास, डिझाईन्स पाहिजे असल्यास दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर स्क्रीनशॉट पाठवून आपण विविध डिझाईन्सचे फोटोज मागवू शकतात. त्यासोबतच ऑर्डर करायची असल्यास दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर स्क्रीनशॉट पाठवून आपण आपली ऑर्डर प्लेस करू शकतात. यातले सिंगल सिंगल पीस जरी तुम्हाला घ्यायचे असेल, म्हणजे फक्त बाजूबंद, नथ घ्यायची असेल किंवा लफ्फा घ्यायचा असेल किंवा तन्मणी घ्यायचा असेल तर तो देखील तुम्ही घेऊ शकता. अशा विविध दागिन्यांचे आमचे आधीचे व्हिडिओ देखील नक्की बघा. त्या त्या त्यातून देखील स्क्रीनशॉट पाठवून तुम्ही ऑर्डर करू शकता. यासोबतच अशा विविध दागिन्यांचे आमचे व्हिडिओज आणि अवि नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.